सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा हे आज आपण पाहूया. पहा किती मऊ लुसलुशीत आपला शिरा झालेला आहे. आज आपण सत्यनारायणाचा प्रसाद बनवणार आहोत. त्यासाठी मी 1.25 किलो रवा, 1.25 किलो साखर, थोडेसे ड्रायफ्रूट्स, हे चारोळे आहे, मनुका आणि साजूक तूप घेतलेला आहे. तर चला आपण बनवूया. सर्वप्रथम आपण ड्रायफ्रूट्स चॉप करून घेऊया. अशा प्रकारे मोठमोठे तुकडे मी करून घेतलेले आहेत. सर्वप्रथम मी तूप घालत आहे. या साईडला मी दूध गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. सर्वप्रथम यात चारोळे घालूया व जे ड्रायफ्रूट्स आपण चॉप केले होते ते सगळे घालून आपण भाजून घेऊया. ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून घेऊया. यातच आपण मनुके घालूया. आता 1-2 मिनिट आपण हे परतून घेतले आहे. आता यातच आपण रवा घालून भाजून घेऊया. मंद आचेवर आपल्याला हा रवा 20 ते 25 मिनिट भाजून घ्यायचा आहे. रवा आपला भाजून झालेला आहे. मस्त वास येत आहे रव्याचा. आता आपण यामध्ये दूध घालूया. थोडं थोडं दूध आपण यात घालूया.
याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला झाकून याची एक वाफ काढायची आहे. चांगली वाफ आलेली आहे, रवा फुलून आलेला आहे. आता आपण यामध्ये साखर घालूया. 1.25 किलो रव्यासाठी आपण 1.25 किलो साखर घेतलेली आहे. वरून थोडंसं साजूक तूप आपण घालूया. सर्व व्यवस्थित मिक्स करूया. सगळ्यात शेवटी आपल्याला विलायचीची पावडर घालायची आहे. तर मग तयार.